उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल केलेले धक्कादायक विधान चर्चेत आहे. त्यातच आता त्यांच्या पक्षाच्या नगर जिल्ह्यातील एका आमदाराने चक्क शेतकऱ्याच्या श्रीमुखात भडकविल्याच्या प्रकरणाने खळबळ उडाली. अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी लिंगदेव येथे शेतकऱ्याच्या श्रीमुखात मारण्याचा आरोप झाला. या निषेधार्थ गाव बंद ठेवण्याचा निर्णय झाल्याचा प्रकारही घडला. दुसऱ्या बाजूने आमदारांच्या समर्थकांनी मात्र हा सगळा प्रकार विकास कामांना अडथळा आणण्याचा आहे असा आरोप केला. नेमकं काय झालं हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पंधरा नोव्हेंबरला अकोले तालुक्यातील लिंगदेव येथे एका सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन होते. या कार्यक्रमासाठी अजित पवार गटाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे लिंगदेव येथे आले होते. या गावात सध्या बिबट्याचा वावर वाढला आहे. बिबट्याच्या हल्ला करण्याच्या घटनाही वारंवार घडल्या आहेत. त्याच अनुषंगाने गावातील वाळीबा होलगीर या शेतकऱ्याने आमदार लहामटे यांच्याकडे गावातील विजेची समस्या मांडली. वीज पुरवठा सातत्याने नसल्याने बिबट्याची दहशत वाढल्याचे त्या शेतकऱ्याचे म्हणणे होते. परंतु तालुक्यातील विजेचा प्रश्न सोडविल्याचा दावा आमदार लहामटे यांनी यापूर्वीच केल्यामुळे या शेतकऱ्याच्या प्रश्नाचा त्यांना राग आला. याच रागातून त्यांनी शेतकरी होलगीर याच्या श्रीमुखात भडकवली असा आरोप झाला. शेतकरी होलगीर यांच्यासोबत असलेल्या देवराम फापाळे या दुसऱ्या शेतकऱ्याने होलगीर यांना आमदारांसमोर बाजूला नेल्यामुळे शेतकऱ्याला जास्त मारहाण झाली नाही असंही सांगितलं गेलं. देवराम फापाळे या शेतकऱ्याने आमदारांना या मारहाणीचा जाब विचारला. शिवाय तुम्ही हे बरोबर केलं नाही, शेतकऱ्यांना मारहाण करणं चुकीचं आहे असं म्हटल्यावर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी गावातून निघून जाणं पसंत केलं. एवढं सगळं झाल्यानंतरही लहामटे यांच्या गावातील एका समर्थकाने ग्रामस्थांना उद्देशून काही भडकाऊ वक्तव्य केल्यानंतर गावकऱ्यांचा राग अनावर झाला. वातावरण तणावपूर्ण बनले. तालुकाभर या घटनेची माहिती समजली, त्यानंतर एकच चर्चा सुरू झाली. लिंगदेव ग्रामस्थांनी सोमवारी दिनांक सतरा सकाळी एकत्र येत या मारहाणीचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. तुमच्या तोंडात मारले तर चालेल का असा सवाल जालिंदर कानवडे या ग्रामस्थाने केला. सरपंच अमित घोलप, देवराम फापाळे, कानडी समाज संघटनेचे बबन सदगीर, शंकर चोखंडे, बाळासाहेब कानवडे, अशोक कोरडे, संदीप शेणकर आदींनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. रात्री बिबट्याची दहशत तर आता आमदारांची दहशत अशा शब्दात कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. यापूर्वीही आमदार लहामटे यांनी एकाच्या पोटात लाथ मारली तर दुसऱ्याचे तोंड सुजवले. तुमची अशी दहशत असेल तर आम्हाला तुमचा विकासही नको असे सांगत आमदारांनी या घटनेबद्दल माफी मागावी अशी मागणी बाळासाहेब होलगीर यांनी केली. या संदर्भात अकोले पोलिसात कोणतीही तक्रार दाखल झालेली नव्हती हे विशेष. या घटनेनंतर मारहाण झालेल्या शेतकऱ्याबाबत इतरही भयानक आरोप करण्यात आले. मारहाण केल्यानंतर होलगीर यांना आमदारांच्या कार्यकर्त्यांनी एका गाडीत उचलून नेले. तेथे तुला हजार रुपये देतो मात्र प्रकरण वाढवू नको असंही सांगितल्याचा आरोप झाला. आमदार थोबाडीत मारण्याचे एक हजार रुपये देत असेल तर आम्ही दोन हजार रुपये देतो, पण आमदारांच्या कानशिलात मारू द्या असा राग काहींनी व्यक्त केला. याशिवाय आमदारांच्या काही कार्यकर्त्यांनी लिंगदेव गावाची लायकी नसताना इतका मोठा निधी दिला असे वक्तव्य केल्यानंतर वाद चांगलाच वाढला असेही सांगितले गेले. या प्रकरणात कोणतीही तक्रार पोलिसात दाखल झालेली नाही. कदाचित मंगळवारी याबाबत तक्रार दाखल होईल असे सांगितले जात आहे.
परंतु या प्रकरणाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या विरोधात चांगलीच नाराजी पसरली आहे. आता हा प्रकार खरा की खोटा हे पाहणे पोलिसांचे काम आहे, एवढे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.